पाहता तुला धुंद लागली नजरेशी.
नजर नजरेशी तू नजरेशी नजर तू जोडली
काय? थांबा, थांब जरा, थांबा. स्वप्नातली दिवसा कशी ही उगवली ही चांदणी.
दिवसा कशी ही उगवली ही चांदणी.
ओके, हां.
एकमेकांचं हिडन टॅलेंट जे ओळखलंय नवीन.
हिडन टॅलेंट,
हां.
हिडन टॅलेंट काय? हा, हे ही ही गाते छान. हा, हे मी म्हणजे हिडन नसेल करायची ते, पण त्यावेळी माझ्यासाठी ते हिडन होतं सेटवर. सो ती गाते छान.
म्हणजे प्रथमेशला म्हणायचं आता एखादं छोटंसं गाणं व्हावं असं काय?
हा, या सर्दीमध्ये
नाही गं, नाही नाही, माझा सर्दीत मला नाही, नाही, नको गं
<laughs>
छान एक
मला.
एक छोटंसं प्रेम प्रेमकथे रिलेटेड होऊन जाऊ.
असं गाणं होणार. येस,
बापरे,
प्लीज प्लीज.
आपलंच गाणं गा ना ते पाहता तुला. ते आलं असेल मला वाटतं अजूनपर्यंत. हा, हा इंटरव्ह्यू लेट जाईल ना, उद्या येईल ते. तू गाऊ शकते. पाहता तुला धुंद लागली.
नाही छान झालं तर आपण कट करू. तुला नाही आवडलं तर.
अगं खूप सर्दी झाली आहे
अरे हे बघ,
<laughs>
मला.
माझ्या या आवाजापेक्षा तू तर बरी गाशील, त्याच्यापेक्षा तू गाऊ शकतेस.
दोघं एकत्र गा. नाही
हा, मी मी गातो, तूही गा. पाहता तुला धुंद
माईक.
पाहता तुला धुंद लागली नजरेशी.
नजर नजरेशी तू नजरेशी नजर तू जोडली
काय? थांबा, थांब जरा, थांबा. स्वप्नातली दिवसा कशी ही उगवली ही चांदणी.
दिवसा कशी ही उगवली ही चांदणी.
ओके, हां.
पाह
पाहता तुला धुंद लागली
नजरले नजर तू जोडली दिवसा कशी
नजरेशी नजर तू जोडली, दिवसा कशी ही उगवली रे चांदणी.
रे चांदणी.
कमाल.
पुढे काय?
तू तू माझा जसा लागतो कुणी, ओळख जशी वाटते जुनी, का का सारखे वाटे मला पहावे तुला,
ओळख जशी वाटते का सारखे वाटे मला पाहावे तुला,
वा
न ना पुन्हा
तू भेटना पुन्हा भेटना पुन्हा भेटना पुन्हा, तू भेटना पुन्हा भेटना पुन्हा भेटना पुन्हा.
भेटना भेटना.
वा, कमाल.
बघितला मस्त बघितलं, ही छान गाते आमच्यापेक्षा, म्हणजे छानच गाते.
प्रेक्षक खुशच होणार आहेत आता. <laughs> छान, सुंदर. <laughs> आता प्रथमेशचं सांगायचं हिडन टॅलेंट.
माझं हिडन टॅलेंट मी
तुझं राहिलं ना, ज्ञानदा सांगेल. <laughs>
क्रिकेट नाही, क्रिकेट हे तुझं हिडन टॅलेंट नाही.
एक अच्छा,
प्रथमेश ना हिडन टॅलेंट सांगतेच.
हा
ब्रेकिंग न्यूज मटाला.
<laughs> कमीत कमी बोलून खोड्या काढणे.
हो, समोरच्या. हा, अच्छा, नशीब खोड्या काढणे म्हणलीस.
<laughs> नाहीतर काय म्हणणार
करेक्ट.
हो
होती?
तुला कळलंय ना मला काय म्हणायचं?
हो, कमीत कमी बोल बोलून जास्तीत जास्त इम्पॅक्ट देणारा प्लेअर आहे मी.
हो.
<laughs>
कमीत कमी बोलून खोड्या काढणे. हळूच हळूच
हो.
अच्छा, टोमणं म्हणायचं.
चिमटा काढून कधी जाईल तो काही कळणारही नाही असं आहे.
हो.